नागपूर ते गोवा या मार्गावरती होणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात 12 जिल्ह्यातून शेतकऱ्यांचा तीव्र विरोध होत आहे. प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांनी तीव्र विरोध नोंदवलाय. या पार्श्वभूमीवरती आज 1 जुलै रोजी 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी महामार्ग रोको आंदोलन करण्यात येत आहे. हे आंदोलन काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येनं शेतकरी सहभागी होण्याची शक्यता असल्याने या आंदोलनाआधी पोलिसांचा फौजफाटा राजू शेट्टींच्या घरी दाखल झाला होता. मात्र राजू शेट्टी हे आंदोलनात सहभागी होत त्यांनी आक्रमकपणे शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याच्या मागणीचा जोरदार विरोध केला आहे. राज्यभरात स्वाभिमानीचे आंदोलन सुरू आहे. कोल्हापुरात देखील महामार्गावरच्या रस्त्यावरती स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. मागील एक तासापासून हे आंदोलन सुरू असून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकरी सहभागी झाले आहेत. महत्त्वाचे म्हणजे महाविकास आघाडीतील विविध पक्षांचे पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झाले असून त्यांनी जोरदार घोषणाबाजीला सुरुवात केली. त्यामुळे महामार्गावरील वाहतूक अक्षरशः खोळंबली होती. दरम्यान या ठिकाणी प्रशासनानं देखील चोख बंदोबस्त ठेवला होता.